नमस्कार मित्रांनो, मी अनिल तातोड आणि तुमचं स्वागत करतो माझ्या या यूट्यूब मंचावर. मित्रांनो, मागील 1 ते 2 दिवसांपासून संपूर्ण महाराष्ट्रभरात एक गाव मोठ्या प्रमाणात प्रसारमाध्यमांमध्ये चर्चेत आहे आणि ते गाव आहे सोलापूर जिल्ह्यातील माळशिरस तालुक्यातील मारकडवाडी. आता मित्रांनो, हे गाव नेमकं कशामुळे चर्चेत आहे, तर ह्या गावातील गावकऱ्यांनी गावात पुन्हा फेर मतदान घेण्याची मागणी हे लावून धरलेली आहे. फेर मतदान म्हणजे एक प्रकारे डमी मतदान आणि हे मतदान त्यांना बॅलेट पेपरवर घ्यायचं आहे आणि या मतदानासाठी त्यांनी मोठ्या प्रमाणात तयारी या गावात केली आहे आणि 3 डिसेंबर म्हणजे आजची तारीख या मतदानासाठी त्यांनी नेमून धरली होती. आता मित्रांनो, हा नेमका घटनाक्रम कसा, गावकऱ्यांनी ही मागणी का केली, हे आपण आता सुरुवातीला समजून घेऊया. मित्रांनो, मारकडवाडी आणि संपूर्ण महाराष्ट्रभरात 20 नोव्हेंबरला विधानसभेच्या निवडणुका ह्या पार पडल्या. 23 नोव्हेंबरला विधानसभेचा निकाल लागला आणि सर्व बूथ आणि सर्व महाराष्ट्रात कोणत्या बूथवर किती मतदान झालं हे सर्व आकडेवारी जाहीर झाली. आता मारकडवाडीमध्ये एकूण 1900 वोटिंगच्या आसपास मतदान हे झालं. यामध्ये जे निवडून आलेले उमेदवार आहेत महाविकास आघाडी, ते आहेत उत्तम जानकर. उत्तम जानकर यांना एकूण 843 वोटिंग झालं आणि जे महायुती भाजपचे उमेदवार होते राम सातपुते यांना सुमारे 1003 एवढं वोटिंग या मारकडवाडी गावात झालं. आता नेमकं जे गावकरी आहेत या गावकऱ्यांचं असं म्हणणं आहे की आमच्या गावात मोठ्या प्रमाणात मतदान हे महाविकास आघाडीचे जे उमेदवार आहेत उत्तम जानकर यांना झालेलं आहे, तर यांना एवढं कमी मतदान कसं असू शकते? आमचं मत नेमकं गेलं कुठे हे आम्हाला बघायचं आहे. म्हणून हे आमचं वोट कुठं गेलं हे बघण्यासाठी आम्हाला बॅलेट पेपरवर पुन्हा मतदान घ्यायचं आहे, अशी गावकऱ्यांची मागणी होती. म्हणजे गावकऱ्यांनी थेट EVM मशीनवर निशाणा साधलेला होता. आता यासाठी गावकऱ्यांनी प्रशासनालाही मदत मागितली, मात्र प्रशासनाने साफ केले की एक वेळ मतदान झालं आणि निकाल लागला आणि राज्यात जी आचारसंहिता लागलेली होती आता ते पण हटली आहे, म्हणून अशा प्रकारे पुन्हा डमी मतदान घेणं हे कायद्याला अनुसरून नाही आहे. म्हणून या मतदान प्रक्रियेची आम्ही गावकऱ्यांना परवानगी देऊ शकत नाही. मात्र तरीही गावकरी हे फेर मतदानावर आणि बॅलेट पेपरवर मतदान घेण्यासाठी ठाम होते. त्यांनी 3 डिसेंबर हा दिवस पण आजचा हा जाहीर केला. मात्र कालच इथं मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त हा करण्यात आला आणि या गावामध्ये 144 हे कलम लावण्यात आले.
आज या गावामध्ये संपूर्णपणे या गावाला पोलीस छावणीचे रूप हे आले होते. इथचे जे विद्यमान आमदार आहेत महाविकास आघाडीचे उत्तम जानकर हे पण कालपासून या गावात मुक्कामी आहेत. मात्र आज एवढा मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त पाहून गावकऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण हे निर्माण झाले आणि पोलिसांचं म्हणणं होतं की अशा प्रकारे हे मतदान घेणं हे कायद्याला अनुसरून नाही, म्हणून जर हे मतदान झालं तर मतदानकर्त्यांवर कारवाई ही केली जाणार. म्हणून या भीतीनं गावकरी हे मतदान करण्यास निघाले नाहीत. म्हणून हा सर्व घटनाक्रम लक्षात घेता आणि पोलिसांचे म्हणणे बघता आणि त्याबरोबरच गावकऱ्यांची भीती पाहून येथील जे विद्यमान आमदार आहेत उत्तम जानकर यांनी ही मतदान प्रक्रिया रद्द करण्याचं जे धोरण आहे हे स्वीकारलं. आता यानंतर जे उत्तम जानकर आहेत हे प्रसार माध्यमांसोबत बोलले आणि प्रसार माध्यमांसोबत बोलताना त्यांनी काही मुद्दे हे स्पष्ट केले. उत्तम जानकर यांचं म्हणणं होतं की मागील बऱ्याच वर्षांपासून मी या तालुक्याचा आणि या गावाचा अभ्यास मला आहे. या गावामधून चांगल्या प्रकारे लीड ही उत्तम जानकरांना असते, मागच्या वेळेस पण त्यांना होती आणि यावेळेस उत्तम जानकर यांना सुमारे 1400 वोटिंग हे झालेलं आहे असं उत्तम जानकर म्हटले. आणि त्यासोबतच जे भाजपचे उमेदवार आहेत राम सातपुते यांना 502 वोटिंग आहे आणि मला 1400 वोटिंग आहे असं म्हणणं होतं उत्तम जानकरांचं. मात्र जे महायुतीचे उमेदवार आहेत राम सातपुते यांना वाढीव मतं देण्यात आली, यांना जेवढं वोटिंग झालं त्याच्या डबल वोटिंग त्यांना देण्यात आलं असं आपली प्रतिक्रिया उत्तम जानकर यांनी व्यक्त केली. तर मित्रांनो, अशा प्रकारे हा घटनाक्रम पूर्ण आज मारकडवाडी येथे घडला. म्हणून या बाबतीत तुमचं मत काय आहे की ही मतदान प्रक्रिया पूर्णपणे व्हायला पाहिजे होती की कुठंतरी हे मतदान प्रक्रिया एक प्रकारे कायद्याला अनुसरून नाही म्हणून हे रद्द झाली हेच योग्य आहे, यावर तुमचं मत तुम्ही आपल्याला कमेंट बॉक्समध्ये कळवा. बाकी व्हिडिओ कसा वाटला हे तुम्ही आपल्याला कमेंट बॉक्समध्ये हे पण कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.